नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर राम प्रतिष्ठान निमित्त आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नव्हता, तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज 2 वाजता पीक विमा इथं जमा होईल. त्यानंतर हेक्टरी किती पीक विमा मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात वाटप जे सुरू होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर हेक्टरी जे आहे इथं मूग, उडीद, भुईमूग, त्यानंतर सोयाबीन, तूर, कापूस, तर ज्याचं काही उत्पन्न तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर हेक्टरी तुम्हाला जे की इथं कापसासाठी 40,000 रुपये, त्याचप्रमाणे जे काही हेक्टरी सोयाबीनसाठी सुद्धा 40,000 रुपये इथं देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जे काही नवीन जिल्ह्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा. त्याचप्रमाणे जे काही आता वाटप जे सुरू होणार आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर. त्यानंतर असे जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे PM किसानचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता सर्व ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे ती इथं जमा होईल. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये नमोचा आणि PM किसानचा हप्ता जमा होत नसेल, नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.